36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे राजकारण गेल्या 8 दिवसात बरेच काही बदललं आहे. तसेच निवडणूक जशी जशी अंतिम टप्प्याकडे पोहोचत आली असल्यानं प्रचाराला गती प्राप्त झाली आहे. देसराणे येथे प्रचारसभेमध्ये मतदार हाच आमदार आहे म्हणून नितीन पवार आपल्या हक्काचा माणूस आहे असं महेंद्र केदाजी हिरे यांनी हक्काच्या माणसाला साथ द्या असं आवाहन मतदारांना केलं आहे. कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या प्रचाराचे वातावरण चांगलेच तापले. महायुतीचे अधिकृत उमेदवार नितीन पवार यांनी विकास कामांच्या मुद्द्यावर मतदारांच्या गाठीभेटी घेऊन नागरिकांशी संवाद साधला, तसेच त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी मतदारांनी नितीन पवार यांना प्रतिसाद देत महिलांनी पवार यांचे औक्षण केले. प्रत्येक मतदाराच्या चेहऱ्यावर आनंद, उत्साह आणि विश्वास जाणवत होता. तसेच नितीन पवार यांना निवडून आणण्याचा दावा महेंद्र हिरे यांनी देसराणा येथील सभेमध्ये कार्यकर्त्यांना केलाय. बेज, भेंडी, निवाणे, विसापूर, बिजोरे, काकाणे, खिडगाव, मोकभणगी, दरेभणगी, रवळजी, देसराणे, जैधर आदी गावामध्ये प्रचार दौरा केला. या दरम्यानच्या दौऱ्याबरोबरच सभांमध्ये आमदार पवार यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतलाय. 35 वर्ष आमदारकी भोगून ज्यांना सुरगाणा तालुका आणि स्वतःच्या गावचा विकास करता आला नाही, ते आता आमच्याकडे विकासाचे व्हिजन असल्याचा बाता करताय. तुमच्याकडे विकासाचे व्हिजन होते तर सुरगाणा तालुका अतिमागास असल्याचा शिक्का कसा काय लागला, असा सवालही आमदार नितीन पवार यांनी उपस्थित केला. यावेळी सभेच्या अध्यक्षस्थानी देसराण्याचे माजी सरपंच संतोष नेवबा हिरे हे होते. तर यावेळी कळवणचे नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, राजेंद्र भामरे, महेंद्र केदाजी हिरे, बाळासाहेब हिरे, फकीरा पाटील, जवाहरलाल हिरे, महेंद्र शिवाजी हिरे, पंडित हिरे, माधव जाधव, कुंदन हिरे, विश्वास हिरे, सतीश कुवर, शशी हिरे, अमोल हिरे, सुनील हिरे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
समोर उपस्थित असलेले माझे सर्व देसराणा व कोकणी पाड्यावरचे सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, मागच्या वेळेस आम्ही येऊन गेलो तेव्हाही मोठ्या संख्येने सर्व मंडळी या भागातील उपस्थित होती. आजही मी फॉर्म भरल्यानंतर आपल्याकडे आलोय आणि आबांनी सांगितलं ज्या पद्धतीने जे काही आरोप होत आहे, कारण की त्यांच्याकडे दुसरे कुठलेच मुद्दे नाही, कारण की मी जे काही कामं केले त्याच्यामुळे त्यांना त्याच्यावर उत्तर नसल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले जातात. आता काही कुठली सभा नाही म्हणून, नाही तर मग मला त्या सभेत त्यांना बोलता आलं असतं. अजितदादाही म्हणत होते की एखादी सभा घ्या, म्हटलं आता मी मुंडे साहेबांची घेतली आणि तुमच्याही 2-4 सभा झाल्यामुळे मी आज झिरवा साहेब दिलीप काकांकडे आणि झिरवा साहेबांकडे आज वणीला सभा आहे.
तर सभा घ्यायला अडचण नसते, पण तो पूर्ण दिवस वाया जातो आणि गावं फिरणं महत्वाचं आहे. कारण की मी 8-10 दिवस सुरगाणा तालुक्यातच वेळ दिला, कारण की दिवाळीच्या दरम्यानच सुरगाण्यात लोक भेटतात. आता तुम्हाला एक दिसेल की जे काही लोक येतात, आता तुम्ही सुरगाण्यात केव्हाही आता जाऊन फिरा, लोक तुम्हाला सापडणार नाही. म्हातारे कोतारे सापडतील घर सांभाळायला. निम्मा तालुका निघून जातो कामाला आणि ते इथे येऊन सांगतात की आम्ही विकास करू. जर तिथं विकास झाला तर इथं काय करणार आहे? इथं तर आपला विकास सर्व कैलासवासी दादासाहेबांनी करून ठेवला आहे. थोडंफार जो काय करायचा आता तो मी माझ्या परीने करून राहिलो आणि त्यात निश्चितच आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे मी करू शकलो. कारण की यापूर्वी जिल्हा परिषदेच्या माध्यमातूनही तुम्ही मला निवडून दिलं आणि नंतर मग मला आमदार म्हणूनही आपण निवडून दिल्यामुळे जिल्हा परिषदेला असताना माझ्या परीने जेवढं शक्य होतं मी कामं करू शकलो. त्यांच्याकडे तसं नाही, तिथं जिल्हा परिषद बाहेरून आयात करतात, स्थानिक उमेदवार बिलकुल नसतात. बाहेरचे एक इगतपुरीचा मागचा उभा केला होता, मागे एक आपला उमराण्याचा उभा केला होता. म्हणजे स्थानिक उमेदवारांना तिथं प्राधान्य नाही. जे काही उमेदवार उभे करतात तुम्हाला माहिती आहे कुठल्या पद्धतीने उभे केले जातात. आता इथं तरी आपल्याकडे कुठे पैसे घेतले नाही. इथं त्यांच्या तिथं सुरगाण्यात तर 40,000 लोकांकडे 300 रुपये प्रमाणे गोळा केले की तुम्हाला 3 लाखाचं घर देऊ, शबरीचं देऊ, आपलं पंतप्रधान आवासचं घर देऊ, 3 लाखात देऊ. पण अजून काही झालं नाही. आणि 300 रुपये करा ना, 40,000 लोकांचे हिशोब लावा तुम्ही किती गोळा होतात ते. 1.25 कोटी रुपये गोळा होतात. हे पैसे गेले कुठे? जर घरकुलं तुम्ही देऊ शकत नाही ते पैसे परत द्या ना गरिबांना. आणि तुम्ही स्वतःला गरिबांचं कैवारी समजता, मग गरिबांकडनं 300-300 रुपये कशाला गोळा केले? मी तर असे कुठे मी काही गोळा केले नाही. कोणी सांगा मी कोणाकडनं असे गोळा केले असतील तर. आता इथं मोठ्या संख्येने लाडक्या बहिणी आहेत, तर लाडक्या बहिणी मागच्या वेळेसही आपला विषय झाला होता, तर आता पुढच्या वेळेस तुम्हाला 2100 रुपये होतील बरं का. हा, आणि समोरचे तुम्हाला सांगतील की 3000 देऊ. एक ऐका, 3000 कोणीच देऊ शकत नाही, एक लक्षात घ्या. का? कारण की सरकारला हे जे आमच्या सरकारने जे काही 2100 केले ते 2100 तुम्हाला 2.5-2.75 कोटी महिलांना द्यायचे आणि इतर पैसा हा विकासाला लागतो. म्हणजे रस्ते असतील, आरोग्य असेल, धरणं असतील, विजेसाठी, याच्यासाठी पैसे लागतात. तर म्हणून हे 2100 देताना असं ठरवलं की तुम्हाला काय म्हणजे तुम्ही वयाच्या 65व्या वर्षी जेव्हा जाल तोपर्यंत तुम्हाला मिळणार आहे बरं का. नाही तर काय जर कोणी म्हटलं ना 5000 देऊ महिन्याला आणि 6000 देऊ, त्या योजना काही जास्त वर्ष टिकत नाही, एक लक्षात घ्या. तर ही योजना कायम राहणार आहे असं आमच्या सरकारने धोरण ठरवलंय. विजेचंही तुम्हाला माहिती 7 HP पर्यंत एकदम लाईट फुकट राहणार आहे. मागचं बिल तर भरायचंच नाही, मागचं जे काही थकीत असेल तेही भरायचं नाही. आणि जे काही कामं झाली आहेत ते तुमच्या डोळ्यासमोर आहेत. विरोधक म्हणता यांचे कामं कुठे आहेत, कागदावरच आहे. आता कागदावर कसं काय कामं राहतील? मी त्यांना 4 दिवसापूर्वी सुरगाण्यालाही आवाहन केलं होतं, काल परवा मी कळवणलाही आवाहन केलं, पण ते काही समोर माझ्या समोर येऊन बसत नाही. आता परत एकदा जयदरला बघू आवाहन करतो, पण मी काही जास्त वेळ देणार नाही, एकच दिवसाचं आव्हान देईल, कारण की नंतर मला फिरायचं पण आहे.
तर मी एवढीच विनंती करेल की सर्व तुम्ही आमच्या कैलासवासी दादासाहेबांच्या बरोबरची सर्व मंडळी आहात, इथं जेवढी बसले, आणि ह्या गावानी आमच्या वडिलांना, मला, माझ्या मिसेसला वेळोवेळी आपण सर्व भरघोस मतांनी निवडून दिलंय. तर एवढंच विनंती करेल की 20 तारखेला घड्याळ ही निशाणी लक्षात ठेवा, वरतून 2 नंबरचं नाव आहे, त्या घड्याळ समोरील बटन दाबून आपण मला निवडून द्यायचंय. कारण की याच्यासाठी मी का सांगतो की अजून एक नितीन पवार शोधून ठेवलेला आहे, फॉर्म भरलाय, आता ते भोंग्याची गाडी फिरवतील आज उद्यापासून. नितीन पवार याची निशाणी ती कोबी आहे, कोबी, तर कोबी कोबी करत करतील, म्हणजे ते लोकांना वेड्यात काढायचं चालू आहे. कारण की त्याचं तुम्हाला माहित नसेल त्याचा फॉर्म कसा भरला गेला होता, माहिती आहे का? नाही? गुलाबी का? हा, मग आता तुम्हाला माहिती आहे का त्याचं नाव नितीन उत्तम पवार आहे, साकोऱ्याचं.
लबाडी.
लबाडी फॉर्म भरताना नंतर फॉर्म भरल्यानंतर तिथं आपल्याला द्यावं लागतं की नाव कसं पाहिजे. जसं मी माझ्या ह्याच्यात माझ्या वडिलांचं नाव टाकतो अर्जुन तुळशीराम, त्याच्या ह्याच्यात काय केलं, नितीन उत्तम गायब केला आणि मध्ये कंसात एटी टाकलं, एटी उत्तम गायब करून टाकला. हा, आता इथं महिला बसलाय, मला पुढचं बोलता येत नाही. तर त्या बिचाऱ्याला आलगुनला 4 दिवस ठेवलं, आलगुनचे 10 सूचक होते. तो बिचारा योगेश मालपुरींकडे मजुरीचं काम करतो, त्याची चूक नाही वाचते, तो अजूनही कुठे गायब आहे काय माहित नाही बिचारा.
नाही, आपल्याला खाली जायचंच नाही भाऊ, आपल्याला 2 नंबरवरच
हा, नाही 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 उदा नाही नाही ऐका, नाही नाही, त्याचं हे समजून सांगतो किती किती बालिशपणा, बालिशपणा, हा बालिशपणा मी सांगतो त्यांचा.
किती खाल गई बुवा असे?
अहो, कधी कोणाच्या बापाचं नाव लावलं पाहिजे का? नाही लावलं पाहिजे. त्याच्या उत्तम नाव पाहिजे होतं, मग एटी टाकलं असतं तर मान्य केलं असतं. ते उत्तमही गायब करून टाकलं. मग ते बरं आम्ही हरकत घेतली, तलाठी गेला, मग टोपण नावाचा कोणीच नाही असं आहे, त्यांनी डायरेक्ट हा असं. त्याच्यामुळे म्हणजे एवढं त्यांचं चालू होतं, ते नाव ते रद्द झालं, मग त्याचं नाव ते झालं, पण ते फक्त नितीन आता ऊ करता, आता ऊच असेल पाहू गाडीवर, ऊच आहे ना, उत्तम नाही वाटतं. हा बस. म्हणजे आता मला याच्या पुढे राजकारण शिकायला मला जेपी गावितांकडेच जावं लागेल, त्यांना गुरु करावं लागेल की राजकारण कसं करावं. सुरगाण्याचं वाटोळं केलं, आता कळवणचं वाटोळं होऊ देऊ नका, मला सर्व बंधू भगिनींना सांगणं आहे, बरोबर आहे. आणि 20 तारखेला एकदम सर्वांनी मळे खळे पण जरा फिरून घ्या आबा तुम्ही सर्व.
की 90 ते 95% मतदार हे आपल्या घड्याळ या निशाणीलाच मतदान करतील. कोणी भूलथापांना काही बळी पडू नये. जे काही राष्ट्रीय अध्यक्ष माननीय पवार साहेब जे काही कळवणला येऊन गेले आणि काही महाभागाने जे काही अतिशय खालच्या पातळीची जी काही टीका केली त्या सभेत, त्या सभेच्या ठिकाणी त्या लोकांचा मी जाहीर निषेध करतो आज. व्यक्तीच्या टीका करू नको. राजकारण येणार आहे, राजकारण जाणार आहे, पण हे असं बोलणं बरोबर नाही. व्यक्तीच्या तुमचं काय असेल ते ठीक आहे, पण सार्वजनिक जीवनात असताना सार्वजनिक एका व्यक्तीला टार्गेट करून अशी टीका टिप्पणी करू नये, ही माझी सर्वांना नम्र विनंती. राजकारण होईल, राजकारण जाईल, निवडणारे निवडतील, पडणारे पडतील, पण अशामुळे आम्ही नितीन भाऊंना 100% निवडून आणणार, ही प्रत्येकाने अपेक्षा केली.
हा उद्रेक जास्तीत जास्त आपला 20 तारखेपर्यंत राहील. परत 23 तारखेला निकाल घोषित होतील. अतिशय चांगल्या पद्धतीने आपण निवडणुकीला सामोरे जाऊ एवढं मी बोलतो. आणि प्रत्येक कुटुंबाने, प्रत्येकाने आपली निशाणी जी आहे घड्याळाची, घड्याळाला प्रत्येकाने मतदान करावं. आपले कोणी नातेवाईक असतील त्यांना नातेवाईकांना सांगावं. गाडीची बी व्यवस्था करण्यात येईल. जे काही फोन करून जे येतील त्यांना फोन करून द्यावं. आणि जसं आपण स्थानिक लेवलला जसं काही राजकारण आपण करतो त्या पद्धतीने मतदान, एक एक मतदान महत्वाचं आहे. एका मताची किंमत आपण 1989ला आपण उपभोगलेली भाऊ जिल्हा बँकेच्या माध्यमातून, त्याच्यामुळे हे सुद्धा मतदान फार महत्वाचं आहे. अतिशय जे काही निकाल लागले ते 200, 500, 150, 200 मतांनी उमेदवार विजयी झालेले, पण आपले भाऊ 50,000च्या पुढे निवडून आले पाहिजे ही ग्वाही देतो मी तुम्हाला. सरड्यादिगरचा गट जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने भाऊ तुम्ही काम केलेले, त्याच्यात ताईंचं बी फार मोठं योगदान मोठं आहे, दादासाहेबांचंही फार मोठं योगदान आहे. आणि आता मोठ्या ताई सुद्धा प्रचाराच्या दौऱ्यामध्ये सहभागी आहे. बघा, हा एवढं सर्व कुटुंब आपण त्या सर्व कुटुंबाच्या पाठीमागे आपण सक्षमपणे उभं राहून, भाऊ म्हणजे आमदार ते फक्त निमित्त आहे, पण आपण सर्व लोक आमदार आहोत. आपला पूर्ण तालुका आमदार आहे, आपल्या घरातली उमेदवारी असं समजून आपण मतदान करू. आपण स्वतः उभे आहोत म्हणून हे सांगतो मी तुम्हाला. कळकळीची विनंती, मला एक आपल्या युवकांना एक प्रोत्साहन मिळतं. हे बघा, हे सर्व युवक आपल्या गावात तयार झालेले आहेत, आपल्या तालुक्यात तयार झालेले आहेत. या युवकांच्या पाठीमागे भाऊ आपले सक्षमपणे उभे राहतील. आणि ज्येष्ठ मार्गदर्शक बी आमचे नानासाहेब आहेत, आप्पासाहेब आहेत, अण्णांचे आम्हाला वेळोवेळी आशीर्वाद मिळतात, मार्केट कमिटीच्या माध्यमातून मिळतात, बाळासाहेब आहेत आणि त्यातल्या त्या जाधव आप्पांचं बी चांगलं योगदान आहे, बच्चू अण्णा आहे, पंडित बापू आहे. म्हणून या प्रत्येकाची जी जी काही तळमळ जी अतिशय मनापासून भाऊ आहे तुमच्या पाठीमागे. हे गाव तुमचं दळवटच्या बरोबर हे गाव आहे, हे गाव तुमचंच आहे, ही तुम्हाला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आणि ते आता तिथे टीका करत होते की बा आम्ही तर तुम्ही पैसे केव्हा आणणार, कसे आणणार, आणि ते म्हणतात आम्ही 3000 रुपये देऊ, ते कधी देणार आहे ते असं. आणि आज वीज बिल शून्य वीज बिल केलंय महायुतीने.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी दीपक बागुल, कळवण.